हॅलो नमस्कार, मी धनश्री तुमचं House Queenमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. श्री स्वामी समर्थ. तर नवीन जे कोण खूप सारे लोक जोडले गेले ज्यांना माहीत नाही माझ्याबद्दल, तर मी धनश्री पवार, सौ धनश्री पवार. मी, माझं कुटुंब म्हणजे माझे सासरे, माझे मिस्टर आणि माझा मुलगा, आम्ही मुंबईमध्ये राहतो. आणि हे आमचं चाळीतलं घर आहे. कारण खूप जणांनी चाळीतलं घर हा माझा व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर मग विचारलं की तुम्ही नेमकं राहता कुठे, तर मी सांगितलं नव्हतं. तर आता नवीन खूप सारे लोक जोडले गेले, त्यांच्यासाठी ही माहिती. मी माझ्या चॅनलवरती माझे ब्लॉग्स, माझे कुकिंग व्हिडिओज, माझे काही टिप्स मी शेअर करतच असते. त्यासोबत माझं दुसरं चॅनल देखील आहे House Queen tips, तिथेही मी काही टिप्स शेअर करत असते. आणि ॲट House Queen official हा माझा इन्स्टा I D आहे, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग आजची न्यूज अशी की जसं मी परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ॲक्ट्रेस Smita shewale घरी येणार होत्या, पण अचानक इथे इथपर्यंत आल्या आणि इमर्जन्सी एक आली, त्याच्यामुळे त्यांना जावं लागलं. मग त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी मला फोन केला आणि मग म्हटलं की मी मंगळवारी नक्की येणार आहे. मग ओके म्हटलं ठीक आहे. मग आज त्या दुपारी अडीच वाजेपर्यंत येतील आणि मग बघू काही गप्पा गोष्टी होतील. त्यांना भेटायचं होतं मला आणि माझे मी जसं म्हटलं की माझे वीस हजार सबस्क्रायबर असल्यापासून त्या मला पाहत आहेत. त्या असं बोलल्या होत्या की मी त्यांना जेन्युअन वाटते आणि त्यांना मला भेटायचं होतं. मग मला तर मग मी पण तयार झाली, कारण आपण ज्यांना पडद्यावरती बघतो त्यांना प्रत्यक्षात भेटायची संधी आपल्याला मिळते. मग ठीक आहे म्हटलं. आणि मग ते आता येतील आणि काही प्रश्न त्यांना मला विचारायचे आहेत. नाही मला त्यांनी चुकलं चुकलं त्या मला विचारणार आहेत, त्यांच्या मनात काही प्रश्न आहेत ते त्या मला विचारतील आणि ते प्रश्न त्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती टाकतील. ऑफकोर्स त्यांचं यूट्यूब चॅनल हे असणारच, तर मग त्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती टाकतील. मग तिथे जाऊन नंतर तुम्ही पाहूच शकता. आणि मी दिवसभरातला जो काही व्लॉग आहे, जी काही मजामस्ती असेल, जे काही बोलणं असेल ते तुम्हाला आज दिसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट देखील करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला मी आता आवरायला घेते, कारण अजून स्वयंपाक केलेला नाही आहे. मी आता साडेनऊ वाजलेत, सगळं मी आवरून बसले. आता देवपूजा हे ते सगळं घर क्लीन वगैरे करून झालं आहे माझं सकाळची कामं, आणि आता स्वयंपाक करायचा आहे, तर तो स्वयंपाक आधी करून घेते आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी बघते. मी काही गिफ्ट्स पण घेऊन आले, म्हणजे काहीतरी छोटीशी भेट आपण द्यावी, आपल्या घरी पहिल्यांदाच येत आहेत म्हणून. मग दोन गिफ्ट्स आणून ठेवलं, ते एक गिफ्ट रॅप करून ठेवलं आहे. आणि नंतर मग त्यांचा मुलगा जो आहे कबीर, तर त्याच्यासाठी काहीतरी घेऊन यायचं. मग ते काय घेऊन यायचं मला समजत नाही आहे. नंतर मग स्वयंपाक आवरून जेवण मी जाऊन बाजारातून घेऊन येईन. आता मी आवरायला घेते, बाकीचा स्वयंपाक आधी करून घेते. चला, एखाद्या माणसाला किती आणि कसं सांगायचं, खोकला लागल्यावर चकल्या खाऊ नका, तरी पण असं का होतं हे? ओळखीच्या आहेत माझ्या, बनवून घेतो चकल्या, खाऊ खू खा खाऊ खू वेखे.
जर एक जरी खॉक आला ना बघा मग, आता बसलाय की नाही घेऊन बघाच, फक्त एक पण खोकला यायचा नाही. आला तर बघा, पुढच्या वर्षीच्या चकल्या कॅन्सल.
पुढच्या वर्षी तर पुढच्या वर्षी बघूया.
हे मसाला घेतला या पनीर मक्खनवालाचा, सुहानाचा, कारण मी इन्स्टंट मसाले जास्त करून वापरते, सुहानाचेच वापरते, मला बरे पडतात आणि टेस्टसुद्धा अगदी हॉटेलसारखी येते. एवढं जर हॉटेलमध्ये घ्यायला गेलं तर तीनशे अडीचशे तीनशे येईलच मला वाटते, पण सेम तशीच चव येते मला. मी भरपूर वेळा दाखवले की सुहानाचं मसाले वापरून. आणि हा आजचा येलो कुर्ता आणि ह्याची जी पलाझो घातले व्हाईट, ही मिंत्रावरूनच आहे. आता मी मिंत्राचं जे तुम्हाला ड्रेसचं कलेक्शनचं हे द्यायचं आहे मला व्हिडिओ हॉल, त्याचं मी प्रिपरेशन करते, कारण प्रत्येक ड्रेसमधले फोटोज हे घ्यावे लागतील आणि ॲट अ टाईम एकाच दिवशी प चौदा पंधरा ड्रेसेसचं हे नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे हळूहळू हे करून तुम्हाला प्रॉपर असा व्लॉग देईन, त्याच्यामुळे सगळ्या ड्रेसेसची लिंक असेल. स्मिता येऊन पोहोचलेलं आहे तिथं बी एम सीचं जे पार्किंग आहे तिथं, आणि आम्ही चाललो आहोत त्यांना न्यायला, कारण त्यांना आमच्या घराकडचा पत्ता माहीत नाही आहे. आता बघू, कारण इकडे आमच्याकडे पार्किंगची सोय आहे, पण ते फक्त जी सोसायटी आहे तिथल्या लोकांनाच, म्हणजे आमच्या साईडची जी सोसायटी आहे तिथं, त्यामुळे आम्हाला ते मिळू शकत नाही आणि त्यामुळे त्यांना तिकडे पार्क करावी लागते त्यांची गाडी. मग आम्ही त्यांना आता आणायला चाललेलो आहोत. आतमधून इकडे आहे. हो हो हो, लावून टेन्शन आहे मला.
पकड.
चला हो, चालेल, परिवार सोसायटीमध्ये घ्या.
ते म्हणजे ह्याच्यातून म्हणतात.
हां,
तेव्हा तुला मम्मी बोलवते. तुला काय आलं? अरे उठला तिथे. वाढव जरा.
Aarav, I am really sorry, त्या दिवशी मी नाही येऊ शकले. एवढा डिसअपॉइंट झाला, तुझ्यापेक्षा आई डिसअपॉइंट झाली होती.
बस ना तिथे. हा.
मी सुद्धा अशी अपसेट झाले ना की केक खाते.
मग मला बोलले आपण नाही भेटलो, आपण पेस्ट्री घेऊन येऊया. म्हटलं ठीक आहे बाबा.
पण माझंही होतं असं, मला पण स्ट्रेस आला ना की मी खूप गोड खाते.
हा मग तिथं तसंच आहे.
आणि I know असं कोणीतरी.
येणार ना, म्हणून मी म्हणत होते की
ती ए मला काय सांगत होती धनश्री, मला बोलते मी ना सेलिब्रेट करते. म्हटलं तू सेलिब्रेट नाही करत आहे, तुला डिप्रेशन आलं म्हणून तू खातेस ते.
I am really sorry, माझ्या म्हणजे
पाणी
जा बस ना त्याच्या बाजूला आरव, जा
माझ्यामुळे ही सिच्युएशन.
नाही नाही नाही, असं काही नाही, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
बस.
माझं म्हणजे नेहमी तसंच आहे, काही झालं ना तरी चांगल्यासाठीच होतं असं माझा तरी विचार असतो. अरे तुझ्याच वयाचा आहे तो.
हा फ्रेंड
पाणी देऊ ना.
आणि देवीच्या रूपानं आज मंगळवार आमची यल्लामाची देवी कर्नाटकमध्ये माहिती आहे ना, ज्योतिबा अंबाबाई याला, त्या देवीच्या रूपानं तुम्ही आमच्या दाराला पाय लावलाय, धन्यवाद.
सेम हाईट.
चांगली गोष्ट आहे.
हे पहिलेच सांगितलेलं मला.
आम्ही देवीच आधी समजतो.
काय सांगितलेलं?
तेच की देव आता बोलले.
अच्छा देवाचं बोलले ते आधीच सांगितलेलं तुला.
Happy Diwali.
Happy Diwali.
Thank you बोले.
Thank you.
आणि ओपन करून बघ, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये सरप्राईज आहे तुला.
बघूया काय आरवसाठी.
अरे बाप रे, त्याचं किंडर
अरे वा वा, आता किंडर जॉय. हा मला माझ्याकडे मागत होता तो.
सारखं किंडर जॉय मागतोय. शहाण्या बाळासारखं वागलं की किंडर जॉय मिळणार असं नसतं.
ऐकलंस?
काय सांगितलंय धनश्री मावशी? काय म्हणते?
नसतं.
नसतं
चांगलं वागण्यासाठी काहीही मागायचं नाही.
मागायचं नाही.
आज मज्जा आहे.
मला मला का वाढवतेस काय?
खेळ खेळ खेळ.
सोड त्याला, सोड.
तरी फारच जोरात आहे तू पण, म्हणजे सुनबाई जोरात असंच आहे.
हा. सुनबाई नाही, तिचीच सगळी हे आहे आयडिया. पहिले सिंपल होतं, आता हे हे केल्यानंतर जरा व्यवस्थित झालं.
तुम्ही बघितलं असेल आधीच पण.
पूर्वीच पण हा म्हणजे तेवढं दिसत होतं, पण तुमचे वाईब्स, तुमचा ॲटिट्यूड हा आणि रोज एवढं पॉझिटिव्ह राहणं नाही जमत.
हा.
आणि ते मी म्हणजे कित्येक लोकांना तू इन्स्पायर करतोस माहिती आहे का? मी माझ्या पण आजच्या ब्लॉगमध्ये तेच सांगितलंय की मला सुद्धा इन्स्पायर, म्हणजे मी तर आता दहा महिन्यापूर्वी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं ना, पण
तो बंद कर. हा.
दहा महिन्यापूर्वी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा मी बघायला लागले.
ए अरे धावत जाईल, इकडे म्हणा, जाऊ नको लांब.
खरं तर मी लॉकडाऊनमध्ये बघायला लागले यूट्यूबवर काय काय, आणि मग मला तर सुरुवात केली
अच्छा.
ए
रेसिपीजपासून
हम्म.
लांब जाऊ नको, लांब जाऊ नको.
बघायला, मग त्यानंतर एज्युकेशन रिलेटेड, मग हळूहळू ब्लॉगिंग.
अरे लांब जाऊ नको.
मी एक माझा व्हिडिओ टाकला तर लोक मला म्हणाले मॅम ब्लॉग टाका ना. मी म्हटलं काय असतं हे ब्लॉग, <laughs> इतकं मला माहीत नव्हतं. मग मी बघायला लागले इतरांचे ब्लॉग्स, त्याच्यात तू मला सापडलीस तेव्हा. आणि मला खूप मजा आली की लोकांना किती इंटरेस्ट असतो.
नको
म्हणजे आमच्या सिरियल्स पण याचमुळे चालतात की लोकांना दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे
हो.
खेळत बसा बाबा.
बघायची खूप क्युरिओसिटी असते.
आणि ते कसं लोकांचं ना काही काही असं ना एकलकोंडे पण असतं की ज्यांना दुसऱ्यांच्या घरातलं जे काय आहे ना आनंदी वातावरण किंवा हसरं खेळतं वातावरण बघून ना त्यांना आनंद मिळतो त्या
एवढं नाही.
करेक्ट.
गोष्टींचा. मला भरपूर अशा तेव्हा कमेंट आल्या
वर नको, वर.
जाऊ दे, जाऊ दे, खेळ.
जेव्हा मी माझा घराचा पहिला व्हिडिओ टाकला ना, तेव्हा भरपूर कमेंट आल्या की मला काही वाटलं नव्हतं की अ, म्हणजे गावी पण तसंच, इथं पण तसंच, आपण आहे तसंच आहे. पण त्यांच्या थ्रू कळालं की ते लोकं म्हणतात की एवढ्याशा घरात पण तू आनंद शोधतेस. पण मला ती गोष्ट कधी डोक्यात आलीच नव्हती की एवढ्याशा घरात आहे. म्हटलं ठीक आहे, छान आहे, मला जिथं असेल तिथं मी ॲडजस्ट करते, गावी तर गावी, इथे तर इथे.
हा जाऊ दे, हा जाऊ.
पण नंतर नंतर जेव्हा अजून कमेंट यायला लागले ना की कसं तुम्ही म्हणजे चाळीमध्ये कसं ॲडजस्ट करता, किती हे करता, आम्ही इतकं असून पण एक एक म्हणजे बाहेरच्या देशातून पण कॉल आले. मग तेव्हा मला वाटलं की इतका आनंद बघतात लोकं, म्हणजे दुसऱ्यांचा हॅपीनेस बघून, किंवा मग ते बोलले की तुझं पॉझिटिव्हनेस दिसतो जास्त. म्हणजे मी आहे अशी पहिल्यापासूनच आहे.
माझी मामी आहे तुझ्यासारखी, ती पण अतिशय पॉझिटिव्ह आहे.
हां.
म्हणजे मा- मी मामीला म्हणाली सुद्धा, अगं ती धनश्री आहे ना, ती आणि तू सेम आहात.
काय बघ, मुंबईला जातो थांब हळू.
कारण कितीही अवघड प्रसंग असो, कितीही अवघड परिस्थिती असो, शेवटी घरातल्या बाईला, त्या गृहिणीला सांभाळायचं असतं सिच्युएशन, आणि तिच्यावर सगळं डिपेंड असतं.
माझं म्हणजे आधी कसं असं हे नव्हतंच पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह हे, पण दुसऱ्या बाळाच्या ह्याच्यानंतर थोडंसं तो वर्ष आम्हाला खूप वाया म्हणजे विचित्र गेलं होतं.
सो म्हणून इन्स्पायरिंग.
दोन हजार अठरा, आई पण वारल्या, ह्यांचं पण ऑपरेशन, फायनान्शियल सिच्युएशन एकदम खराब खराब म्हणजे अगदी मायनसमध्ये, आणि बाळ पण एकदम म्हणजे जन्मल्यानंतर नऊ दिवसातच गेलं दुसरं बाळ.
जन्मल्यानंतर
जन्मल्यानंतर नऊ दिवस कोल्हापूरमध्येच, आणि ते हेच वेगळं होतं. आणि त्यानंतर डिप्रेशन, त्यातनंतर मग कॉलेजपर्यंत मी रँकिंगमध्ये होते, म्हणजे अगदी फर्स्ट रँक मी सोडला नव्हता. आणि ते नंतर थोडंसं अजून ते पण डिप्रेशन, डिप फायनान्शियल डिप्रेशन आणि प्लस हे पण सगळं बाळाचं पण. आणि त्यात म्हटलं आता करिअर पण कुठून स्टार्ट होणार, हे पण बाळ आहे, घरातलं पण बघायचं आहे. बाबा आई गावी असताना काही प्रॉब्लेम नव्हता, मग बाबा पण आहेत आता, त्यांचं पण बघायचं, घरातलं पण बघायचं, आणि त्यात ह्यांचं एक त्यांची हे ना सॅलरी, मग कसं हे होणार. मग यूट्यूब परत स्टार्ट म्हणजे ह्यांच्या सीईओ मॅडम बोलले.
मी तुला हे सगळे प्रश्न विचारणार आहे
<laughs> आत्ताच नको संपवू.
हा सेगमेंट आहे.
हो हो
मी पूर्ण तयारीनिशी आली आहे
हा.
येस
आणि आज फक्त तुझा नाही ब्लॉग होणार आहे, या घरामध्ये माझा पण ब्लॉग होणार आहे.
येस येस येस
हा.
सो माझ्या ह्याच्यामध्ये मी प्रश्न विचारणार आहे, दोन कॅमेरे ठेवून आपण करूया.
नक्कीच
ओके.
नक्कीच नक्कीच.
खाली काय चाललंय?
अं, भाऊजींना पण प्रश्न विचारणार आहे, <laughs> तुझ्या दोघांना.
अच्छा, मला सुद्धा आहे का?
ते खूप टेन्शन मध्ये होते
सो आपण
आराव पडेल तो, पडेल पडेल
रविवारी ना, अक्षरशः त्यांना म्हणजे धनश्री कसं बोलायचं ग.
मला तुला सांगू शकत नाही मला केवढा गिल्ट आला.
नाही नाही.
पडेल पडेल तो पडेल ना.
नाही नाही, गिल्ट येण्याचा प्रश्न नाही ते.
मी तो ब्लॉग बघितल्यावर मला, कारण कसं असतं आपण ना, होती सिच्युएशन अशी की मी येऊच शकणार नव्हते, ही खरी गोष्ट होती.
हा नाही
पण आपल्यामुळे इतकी डिसअपॉइंटमेंट झाल्यानंतर कसं होतं.
नाही, मी हिला समजवत होतो. मी म्हटलं काहीतरी असेल, काहीतरी असेल, त्याच्यामुळे
म्हणजे माझं नेहमी
तुला पडशील पडशील बाबा.
झालं असेल. तर सांगतो जे होतंय ते चांगल्यासाठी होत आहे, ते करतील तुला फोन.
नाही, माझं नेहमी कसं होतं माहितीये, असं असं तुम्हीच असं नाही पण कोणीही घरी येणार असेल ना, म्हणजे असं सांगितलं मग मी ना असं एकदम एक माइंडसेट झालं असतं की आपण मस्त
तू आमच्याकडे राहता जायचं नाही तू मग मी जाऊ.
हो सध्या
असं करूया. हे मी मिसळ केली होती त्या दिवशी आणि ह्यांना वगैरे मिसळ खूप आवडते, म्हटलं मिसळ करायची आणि त्यांना पण कोल्हापूरची मिसळ खाऊ द्यायची. मला दुसरं टेन्शन नाही हे नाही आलं, त्रास नाही वाटला. पण मला हे वाटलं की आईला मिस मिसळ मला खाऊ घालायची होती त्यांना.
ते मला म्हटलं परत कधीतरी करूच शकते. आणि नंतर मग थोडंसं झालं की काहीतरी जास्त हे असल्याशिवाय त्या जाणार नाहीत म्हटलं इथे. मग भाऊ पण तुमचा खूप मोठा फॅन आहे, खूप म्हणजे खूप. तो जसं म्हणजे त्याला यायचं होतं पण आमच्या घराचं तिकडचं पण बांधकाम सुरू आहे ना, त्याच्यामुळे मग तो हेरा आताच त्याला फोन केला, अरे विनू आल्या त्या, आणि मला टेन्शन आलं. तो म्हणला काही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे तिथं समज. नंतर फक्त व्हिडिओ कॉलवरती त्याच्याशी बोला, कारण तो जेव्हा म्हणजे अगदी लहानपणीपासून तुम्ही क्रश आहात त्याच्या.
हो, हो.
आता तो आर्या आंबेकरला खूप लाईक करतो, कारण तो तो मोठा झाला, तुमचं लग्न झालं.
नाही म्हणजे तुला खरं सांगायचं म्हणजे तुमचं ते गाणं होतं आभास हा, त्या गाण्यामध्ये पाहिलं होतं, म्हणजे तुमचा तो व्हिडिओ बघितला होता.
हम्म.
आणि तेव्हा मी टीनेजला होतो तेव्हा, म्हणजे कॉलेजला वगैरे असेल.
म्हणजे कॉलेजला किती वर्षाचे असेल?
अं, माझं टू थाउजंड एटला ग्रॅज्युएशन झालं, दोन हजार आठला.
हां.
मग त्या त्या वेळेतच आलं होतं ना मला वाटतं.
टू थाउजंड सिक्सला म्हणजे तुम्ही पण एफ वायला एस वायला, मी पण एफ वायलाच होते तेव्हा.
हां हां, येस राईट. हां, म्हणजे आम्ही सेम एजचेच आहोत कदाचित.
सेम आहे. एटी, हे एटी फायचे आहेत.
मला ना खूप जण असे म्हणतात की तुमचा तो चित्रपट आला ना तेव्हा आम्ही कॉलेजमध्ये होतो.
कबीर
तर मला असं वाटतं मी पण कॉलेजमध्येच होते.
नागर
नाही नाही, तुम्ही खूप लहान होता तेव्हा, त्या ह्याच्यामध्ये दिसतं मूवीमध्ये,
नाही.
हो, एकोणीस वर्षाची होते.
कारण अठरा सतरा अठरा वर्षाचे असं वाटतं.
हां, आणि तेव्हा तुमचं त्या गाण्यामध्ये वगैरे किंवा त्या मूवीमध्ये ॲक्टिंग एवढी रिअल होती ना, भरपूर भरपूर मला इतकं आवडलं होतं की मला असं वाटायचं यार आपलं पण असंच होईल का.
आम्ही हसलो पण होतो खूप म्हणजे.
<laughs> नाही लिटरली.
आणि झालं तसं म्हणजे खूप भरपूर झाले.
अरे तसे हां, तसे किस्से झालेत सुद्धा. हो हो.
काही काही किस्से तर मला सांगण्यासारखे आहेत.
मग ते घरच्यांना माहिती नाहीये.
पण छान वाटलं. म्हणजे ज्या एक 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 ना एक एक पॉइंटला माझ्या लाईफमध्ये असं झालं की एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट अशी मनात स्टक इन करून गेली आणि नंतर ती गोष्ट रिअलमध्ये घडली. त्यापैकी तुमची एक गोष्ट म्हणजे तो मूवी ज्यावेळी आला ना त्यावेळी ते तुम्ही ते गाण्यामध्ये असं ते शर्ट वगैरे घेऊन असं हे हे करताना मग ते प्रत्येक मुलीला लग्न झालं आणि बाहेर गेली की तसं <laughs> वाटतं त्या गोष्टी. आणि मग म्हणायचं सेम सेम फिलिंग येते मला, सेम सेम फिलिंग येते.
नाही पण मला तर विश्वास अजून पण बसत नाहीये, खरंच नाही बसत आहे.
त्या दिवशी लिटरली त्यांनी धनश्री माझ्या पोटात गडबड व्हायला लागली, धनश्री माझं डोकं पण दुखायला लागलंय.
नाही लिटरली होत होतं तसं मला. आणि
एकदा तरी फिरायला ये ना.
लांब आहे. एकदा तरी ये की रे आमच्या घरी.
येणार येणार.
हो, आई आई घेऊन आली तर येशील का?
हो मग येणार.
नक्की नक्कीच नक्कीच जाऊया आम्ही, येऊ घे येऊ नक्की येऊ, आपण जाऊ फिरायला.
तो आईशिवाय कुठे जात नाही तो.
पण जरा ते लांब आहे ना,
काय?
ला
ते
घर
हो.
तीन तास लागले यायला.
तीन तास लागले नक्की?
तीन तास कुठे लागले तुला? दीड तास लागले.
दीड तास कुठे
जरा ते वेस्टर्न लाईनला पडते ना ते.
काय नाही, थोडे दिवस थांब, आम्हीच तिकडे घर घेतो.
आता जायला तर दोन तास लागले.
हा हो, आता जर अजून नाही लागणार ट्रॅफिक, सहा ते आठ मध्ये लागते. खूप मस्त. होय ना रे, तुला आरव बद्दल काय आवडलं रे जास्त?
ऐक
खेळला तो माझ्या.
खेळला पण चिटिंग करतो ना जरा कॅरम खेळताना, असं सगळ्या सोंगट्या आपलं घेतो आणि हरला म्हणतो.
खेळला तो तसा खूप खूप असं करतो, असं केलं. ठीक आहे, चल.
पण मला आज किती छान वाटलं कबीर, तू नो गॅजेट डे होता आज तुझा.
हो, अजिबात टीव्ही हे नाही, रिमोट
अरे वा.
टीव्ही नाही, फोन नाही, टॅब नाही, लॅपटॉप नाही, काहीच नाही.
नाही.
तुम्हाला घर दाखवते आता मी.
हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
तुम्ही बाहेरच चाल.
इथं बाहेर बघा फक्त, या इकडे दाखवते घर. इथे तुम्ही किचन तरी बघितलं.
तू अगदी थोडक्यात ना मस्त केलंयस ग. खूप छान केलंयस.
थोडंसं अजून काम पण आणि चिमणी हे करायची आहे अजून, पण ते हां पण ते बोलतायत की खूप जागा जाईल बोलतायत ती चिमणीमुळे.
हां, ती लागेलच ना.
आर
एक्झॉस्ट आहेच पण थोडंसं प्रॉब्लेम होतोच, म्हणजे गरम काही नाही होत, पण हे टाईल्स खराब होतील आणि पी सी पी व्ही सीचं काम पण खराब होईल असं होतं.
हो, हो, हो.
बाकी ओके, बाकीचं जास्त सामान नाहीच लागलं.
बरोबर.
आणि इथे मग हे आधी नव्हतं, हे पी व्ही सीचं वगैरे काही नव्हतं, पण म्हटलं हे ओके वाटेल, पी पी ओ पीपेक्षा हे ओके वाटेल चांगलं.
ते काय आहे? P V C.
P V C म्हणजे आपलं प्लास्टिक शीट्सच भेटतं त्या पूर्ण याच्यात.
पाण्या बिण्याला बरं असतं ते.
हां, वॉटरप्रूफ भेटतं. आणि हे काय मी मिशो प्रोडक्ट, हे पॉझिटिव्ह वाईब्स आणि बुद्धा, एवढंच मिनिमाइज करायला आवडलं, जास्त असं नको वाटलं इथं म्हणून.
हां, हां, हां. हं.
यावरती आमचं आधी या ना तुम्ही
ठीक आहे.
पोरांनी सगळा गोंधळ घातलाय,
होय, सगळा पसारा असणार.
उश्याने बिशा मारून खेळ्यात.
अरे वा, केलं.
असा पसारा करता.
इथे हा स्पेस मला पाहिजे होता बेस्ट म्हणजे
हं. इथे छान आहे तुमची जागा.
हो.
इथे एवढं होतं, इथपर्यंत होतं आधी गॅलरीचं, इथून गॅलरी होती पुढे, मग हा एवढा जागा युटिलाइज करायला भेटला.
हं.
इथून पण अजून काम आहे, त्यांनी टाकी पण थोडीशी जास्त मोठी बसवले, हे सगळं अजून कवर करायचं आहे.
हं.
इथलं पण आहे थोडं. ह्या आमच्या सासूबाई,
हं.
ह्या जर आता असता ना, म्हणजे ह्यांचं जे हे होतं ना बोलणं वगैरे, म्हणजे एक पॉलिटिक्स पण मागे पडला असता, असं त्यांचा स्वभाव होता.
हं. तर
म्हणजे कुठली गोष्ट त्यांना जमत नव्हती अशी नाही. तो आमच्या दोघींचं काही एवढं जास्त पटत नव्हतं. जेवण त्यांच्या हातचं जर नॉनव्हेज खाल्लं असतं ना तुम्ही, तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला नसता, इतकं जबरदस्त त्या बनवतात. चपात्या वगैरे, पोळ्या पोळ्या तरी अगदी एक पोळी अशी फाटणार नाही किंवा अशी तुम्हाला जाड लागणार, एकदम मऊ पोळ्या, खूप चांगलं जेवण बनवायचे.
हो.
इकडे मग टॉयलेट बाथरूम एक मोठं एकत्रच केलं इकडे.
हं.
नशीब आज वॉशिंग मशीनची डिलिव्हरी येणार होती, मला टेन्शन होता तो आणि आला तर प्रॉब्लेम नको.
ओ.
हे दोन्ही एकत्र इकडेच केलं.
बरं.
अजून थोडंसं खूप चेंजेस होतात, हळूहळू हळूहळू होत जाते.
होय. छान, छान. मस्त.
आणि इकडून हा असा थोडासा एरिया दिसतो आमच्या चाळीचा, इथून दिसेल तुम्हाला. समोरची घरं दिसतात जास्त स्पेसपेक्षा. ते तिकडून बिल्डिंग दिसतात ना, त्यावरती त्या रुणवालच्या पूर्ण तो तेवढा पॅसेज सगळा तिकडचा.
हां. हां, हां. हं.
हा तरी आता बरं आहे की एवढा डिस्टन्स आहे. बाकीच्या दुसऱ्या चाळी म्हणजे अगदी असं तुम्हाला वाटलं की आपण त्यांच्याच घरात आहोत असं असतं.
हां, हां, हां.
हे एवढंसं असं घर आहे थोडंसं.
छान. खूपच मस्त.
बघा माझ्याकडे <laughs> स्मिता आलेल्या आहेत. मला खरंच अजूनही वाटत नाही की तुम्ही आलाय. मग तुम्ही असं गेल्यानंतर मला वाटेल अहो आपण इथं उभं राहून बोललो होतो.
नाही ग, मला पण खूपच मजा आली. खूप मस्त गेला आहे माझा दिवस आजचा. आता मला फक्त ट्रॅफिक लागणार आहे भरपूर. सांगते मी की त्याला मी एखादा प्रश्न विचारला येत असेल तरी तो असा जरा भाव खातो.
नाही तूच. हा
हां
मी त्याला सांगते येत नाही आपल्याला ही चांगली गोष्ट नसते.
घे रे घे, तुझं तू पी, बाजूला घे, तसं करू नका.
हो
उत्तर दिलं पटकन की ती चांगली गोष्ट असते. ही कॉन्सेप्टच त्यांना कळत
हां
असं करत करत
नाही.
नाही अजून एवढं नाही कळत त्यांना. मी पण आरवला म्हटलं ना, स्कूलचं काहीतरी
असं करत करत.
अरे उलटाडा
ऑनलाईन सुरू असेल, मग ते काही काही परीक्षा असतात ना तेव्हा बोलतात ना, मग आरव येत नसलं तरी बोल, येत नसलं तरी बोल. मग मी काय बोलू, येत ना चुकीचं असेल तरी बोल, खरं बोल एकदाच, म्हणजे तुला ती सवय लागून जाईल.
हे हातात पकडा रे, हातात पकडा.
आरव उठून उठून बसून प्यायचं.
उठून व्यवस्थित
गरम आहे ते, आणि गरम आहे,
कबीरा कबीरा.
फुक फुक फुकून आपलं आपलं प्या.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, भाजणार. पप्पा बिस्किट घेऊन यायला लागलं, थांब जरा, थांब, बिस्किट हे करून खा. वाजले आता साडेपाच. टायमिंग खूप कमी होता आणि वेळ कसा गेला नाहीच समजलं. आता स्मिता चालल्या आहेत, मला थोडंसं वाईट वाटतंय कारण खरंच खूप दिवस खूप छान गेला होता, खूप मस्त गेला. आजचा जो ब्लॉग होता तो आता तुम्ही पाहत असणारच. आणि स्मिता याच्या चॅनल चॅनलवर काय गंमत केली तर पोस्टवरती जे नोटिफिकेशन टाकेलच तुम्ही पाहू शकाल. स्मिता यांच्या चॅनलचं नेम मी परत एकदा तुम्हाला सांगते, Smita channel YouTube, Smita Shewale YouTube channel, आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्ही जाऊन खूप सारी माहिती तिथेही पाहू शकाल. आता मी ह्यांना, आम्ही दोघंही यांच्या गाडीपर्यंत सोडून येतो, कारण गाडी पार्किंग इथं नाही आहे, तिकडे आम्ही जातो आहोत आता. तर तुम्हाला नंतर बाकीचा अपडेट देते. चलो नको नको नको, परत आम्ही येऊ, आरव आणि मी येऊ ना तेव्हा नक्की येऊ.
बाय.
जा जा.
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय. मला वाटलं तिने ड्रायव्हर ठेवलं.
नाही ते काकींना येते की चालवता. बाय कर, बाय कर त्याला.
बाय. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ती काय आहे? फोर व्हीलर आहे.
हो.
चलो बाय बाय, नक्की माझ्या घरी यायचं.
बाय.
नक्की नक्की येऊ. नाही आला तर आम्ही फोन कॉल करू. नक्की.
<laughs> Okay bye.
कसली गाडी, ती कुणासाठी वाटते माहिती ती गाडी?
काळे म्हणजे आता आपण रिक्षात आहोत ना, तर आता जस्ट एक गोष्ट सुचली, डाळ भात केलायच घरी, मग माझ्या एक सबस्क्रायबरनं सुचवलं, आरवला फ्रँकी खायचा मूड झाला आणि मग आता म्हटलं आता काय आवरणं अवघड होतं, कारण थोडंसं हे हे वाटतंय थोडंसं. मग म्हटलं ठीक आहे. मग माझी एक सबस्क्रायबर आहे, तिचं नाव काहीतरी आहे, ती जर बघत असेल तर ती सांगेलच मला. ती मला बोलली होती की दीदी तुला फ्रँकी आवडतात तर तू डी ए व्ही कॉलेजच्या समोर तिथे फ्रँकी खूप छान भेटतात. तर आम्ही दोघेही चाललोय तिथे आणि ट्राय करणार.
आणि ट्राय करतोय.
तर प्लीज मला जिनं कोणा सांगितलं ना तर नाव काहीतरी आहे हो, छान नाव आहे तिचं, तर तिला thank you thank you म्हणते. अगोदर खाऊन बघणार आणि मग सांगणार. चल, तर हे आहे डी ए व्ही कॉलेज आणि आम्ही आता शोधत शोधत चालतोय, फ्रँकी बघत चाललोय की नक्की फ्रँकी स्पॉट इथे कुठे आहे. तर एक दुकान दिसतंय, तिथे बघूया जाऊन. चला. व्हेज फ्रँकी चीज कसे आहे बाबा? चांगले, मस्त आहे फ्रँकी, एकदम झणझणीत.
मला खायला देते की नाही?
मला पण बघायचे बघा. चला तर मग ह्या नोटवरती आजचा ब्लॉग इथेच संपतो. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअरसुद्धा करा आणि हो, तुमचं प्रेम हे असंच राहू द्या. उद्याचा ब्लॉग पण इंटरेस्टिंग असेल, पाहायला अजिबात विसरू नका. Okay, bye bye, good night.
ते मी सांगणार आहे उद्या.
उद्याच सांगणार छप नाही नाही, bye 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 bye.
आज सांगतो ना.
Aarav Aarav फोडेल सगळं सरप्राईज. Bye bye bye.